नमस्कार, मी सुनिति साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही अणुबॉम्ब बनवलाय. आम्ही अणुबॉम्ब बनवलाय शांततेसाठी. पहिली अणुचाचणी घेण्यात आली आणि ती सक्सेस झाली तेव्हा हा संदेश सगळीकडे गेला, तो एका संकेताद्वारे. संकेत होता आणि बुद्ध हसला. शांतता, समता आणि बंधुता ही आपली तत्व आहेत. म्हणूनच अणुबॉम्ब तयार केला असला तरी तो फक्त शांततेसाठी असेल हा जगाला संदेश दिला गेला. हा संदेश आपल्या देशाची सहिष्णुता, सर्वांप्रती माणुसकी दाखवण्यासाठी नीती अधोरेखित करून गेला. शांततेसाठी अणुबॉम्बची निर्मिती हे विचार करण्यासारखं आहे. आपल्याजवळ महान अस्त्र असेल तर आपण सुरक्षित राहू शकतो. म्हणजेच आपण बलाढ्य असायला हवं, तरच आपल्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही. नेहमी कमकुवत असलेल्या माणसावर हल्ला होतो. त्या व्यक्तीला कुणीही बोलतो, चिडवतो, डावलतो, त्याच्यावर बळजबरी करतो, त्याला आपल्या हातचं बाहुलं बनवतो. आपण मदत मागायला जातो ते स्थिर स्थावर असलेल्या बळकट माणसाकडे. आर्थिक मदत हवी असेल तर श्रीमंत माणसाकडे, कष्टाचं काम असेल तर भक्कम मजुराकडे, लांब कुठे जायचं असेल तर माहितगार सोबत घेतो, एखादं ऑफिशियल काम असेल तर ओळखीचा माणूस गाठतो. आयुष्य हे असं आहे की कुणालाही आणि केव्हाही मदत लागू शकते. फक्त दुबळ्यांना नाही तर मोठ्या मोठ्या बलाढ्य माणसांना मदत लागते, पण त्यांच्या गरजा लगेच भागतात. त्यांना मदत करणारे खूप असतात. एक राष्ट्र घेतलं तरी कुटुंबासारखंच असतं ते. त्यालाही शेजारी आहेत, अंतर्गत वाद भांडण आहेत, त्यालाही अनेकांचे अनेक प्रश्न सोडवायचे आहेत, परकीय आक्रमण आहेत, त्याला जागृत राहून तोंड द्यायचंय. सगळीकडे सगळ्या गोष्टी सारख्याच आहेत. त्यातील एक महत्वाची गोष्ट, आपण बलाढ्य असलं पाहिजे. आपलं आरोग्य, शारीरिक ताकद चांगली असली तर आपण बलाढ्य होण्यासाठी प्रयत्न करू शकतो. म्हणून बलाढ्य होण्यासाठी वेळ लागत नाही. बलाढ्य व्हायचे तर सगळंच हवं, त्यासाठी झगडण्याची तयारी हवी. आपण बलाढ्य आहोत म्हणून गप्प राहून चालत नाही. आपल्याकडे 5 अणुबॉम्ब आहेत, पण आणखीन कुणाकडे 7 असू शकतात. याचा अर्थ असा नाही की आपले अणुबॉम्ब कमी आहेत, कारण एक अणुबॉम्ब टाकला तर सर्वनाश होतो. मग बाकीच्यांचं काय? मग किती बॉम्ब आपल्याकडे आणि किती बॉम्ब दुसऱ्याकडे, ही स्पर्धा आहे बलाढ्यावर बलाढ्य होण्याची. या स्पर्धा कमी होत नाहीत, वाढत जातात. आपला देश विकसनशील असेल तर त्याच्याकडे लढाऊ ताकद हवी, मग इतर गोष्टी. कारण कोणाचा विकास होत असेल तर त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न चालू होतो. आता तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा विकास झालाय, ती एक सगळ्यांची डोकेदुखी आहे. आयुष्याला केव्हा तरी पूर्णविराम मिळतो, पण अशा नव्या नव्या तंत्रज्ञानापुढे टिकायचं असेल तर पूर्णविराम नाही. एक अणुबॉम्ब आहे म्हणजे पूर्णविराम नाही, अजून काही येतंय त्यातून भयंकर. माणूस अणुबॉम्बचा वापर करणार नाही, कारण त्यात तो स्वतःही संपणार आहे. आणि के वाचलाच तर कुणावर राज्य करणार? उद्ध्वस्त जग त्याला मनशांती देईल? सुखाचा परमोच्च बिंदू गाठायला गेलेल्या एका बिंदू एवढं सुख मिळणार आहे का? तिथे स्पर्धा आहे तिथे सुख नाहीच. एक मिळवलं की पुढचंही मिळवावं लागतंच. स्पर्धेत थांबता येत नाही, म्हणजे पूर्णविराम नाही. शांततेसाठी मोठ्या मोठ्या शस्त्रांची गरज आहे. पुढे जाण्यासाठी स्पर्धेत राहण्याची गरज आहे. आपल्याकडे अमुक एक असलं की आपल्याला शांतता येईल असं काही अमुक नक्की आहे का? तर नाहीच. म्हणावं लागेल की ना, आपण सतत बलाढ्य असायला हवं. याला अंत नाही. आपल्यानंतर आपली पुढची पिढी बलाढ्य असायला हवी. हे न संपणार आहे, जगाच्या अंतापर्यंत नेणार आहे. अति झालं की परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो. म्हणजे ही स्पर्धा कुठेतरी निर्णायक व्हावी लागते. यातूनच प्रलय येऊन ठेपतो. महाभारत हा आपला धर्मग्रंथ आहे. त्यात हे जे आहे तेच युगायुगात आहे. महाभारत हे जीवन भाष्याचं प्रतिबिंब आहे. महाभारताच्या युद्ध प्रसंगात सांगितलेली गीता हे युगायुगात घडणाऱ्या प्रसंगावरचं भाष्य आहे. ती गीता म्हणजे ज्ञानामृत आहे. ज्ञान म्हणजे अंतिम सत्य. बलाढ्य होण्याच्या नादात अंतिम सत्यापासून आपण दूर जातो हे लक्षात येत नाही, अगदी अंतिम क्षण येईपर्यंत. प्रत्येक युगात राक्षस आणि देव यांच्यात विभागणी आहे.
दोन गट पडले की आलटून पालटून कुणीतरी बलाढ्य होत असतो, आलटून पालटून सरशी होत असते. मग पूर्ण संहार झाल्याशिवाय नवीन युग सुरू होत नाही. हा युगायुगांचा प्रवास आहे की प्रवाह आहे पण अटल आहे.